आताही काही पोलिसांकडून दावा केला गेला आहे कोर्टात की आक्षेपार्ह हो व्हिडिओ आणि चॅट खेवलकरांच्या मोबाईलमध्ये सापडलेला आहे बघा जी केस दाखल झालेली आहे ती एन डी पी एस ॲक्टच्या अंतर्गत आहे एन डी पी एस ॲक्टचे जे कलम आहेत त्या कलमांच्या माध्यमामधून ही चौकशी होणं अपेक्षित आहे आणि त्याच माध्यमातनं ती चौकशी त्याच दिशेने झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची त्या दिवशी मागणी होती आणि ती आहे काही पण आपण जर बघितलं तर तुम्ही स्वतः पोलीस तुमच्या वकिलांच्या माध्यमातून अर्ज दिला होता की आ, जा, दो, जा, दो, गुगल गुगल ड्राईव्हचा पासवर्ड घडत होता ते माहिती दिली लगेच दुसऱ्या दिवशी पुणे पोलीस न्यायालयात सांगतात की काही असली व्हिडिओ आहे तुम्हाला काय संदर्भात होण्याची भीती वाटते का असं काहीही नाही त्या दिवशी मी सिटी कार्यालयामधून माझ्या मिस्टरांना भेटायला गेले होते आणि एक वकील म्हणून भेटायला गेले होते कारण मला तिथे कोर्टात हजर व्हायचं होतं दुसऱ्या दिवशी मला काही त्यांच्याकडनं माहिती हवी होती आणि त्यासाठी मी गेले होते आणि मग सहज सी पी कार्यालयामध्ये गेलेच होते तर साहेबांना भेटण्यासाठी गेले होते